पण श्रीरामपूर सारख्या तालुक्यामध्ये तुमच्या पूर्वी कोणी एक्सपोर्ट करणारे द्राक्ष पिकवलेत का तुम्ही पहिलेच होते? आणि का तुम्हाला हा विचार सुचला की द्राक्षच करावेत?
आणि शेतकऱ्याकडे पाहायचा पण दृष्टिकोन हा असा आहे की एकदम गरिबीतलं जीवन किंवा त्यात कायम तो तोट्यात,
किंवा नाविलाज म्हणून लोक शेती करतात असा एक समज असतो.
हां, असा समज होता. पण त्या शेती करायला फार विरोध होता. आणि विरोध का होता की याच कारणास्तव की उत्पादन चांगलं भेटत नव्हतं, त्याचं मग पैसे चांगले होत नव्हते. की मी नाशिकवरनं घरी जात होतो आणि मला मध्येच व्यापाऱ्याचा फोन आला की तुमचा सॅम्पल पास झालेला आहे. म्हणजे तो अजूनही मला क्षण आठवतोय की एवढा आनंद माझ्या आयुष्यात कधीच परत येणार नाही. <laughs> तो शेतीमुळे आलाय. की मला जाईपर्यंत पेढे आणि हार घेऊन घरचे उभे होते. जर पारंपरिकच शेती करता आली असती तर मग मी आज ते एक्सपोर्ट करू शकलो नसतो. त्यात पण तो पिकवताना भरपूर अडचणी आल्या.
पण मला एक एकदम खाजगी प्रश्न विचारायचा आहे की हे सगळं शेती करायचं ठरवलं, हे करलं ठरलं, मग तुमचं लग्न जमलं कसं? <laughs> असं म्हटलं जातं की कृषी तज्ज्ञ आणि कृषी अधिकारी आणि शेतकरी यांच्यामधला दुवा कोणी असेल तर ते म्हणजे कृषी सेवा केंद्र चालवणारे कृषी सेवा केंद्र विक्रेते.
<laughs> लॉकडाऊनमध्ये मी कृषी सेवा केंद्र टाकायचं ठरवलं. ते पण का की अत्याधुनिक शेती कशी केली पाहिजे, जे की कुठलं खत टाकलं पाहिजे किंवा कुठलं औषध मारलं गेलं पाहिजे, कधी पाणी दिलं पाहिजे, या गोष्टी पारंपरिक जो शेती करतो त्याला त्या लवकर कळत नाही.